नमस्कार मित्रांनो, मी निसर्ग मित्र अ, देवीदास थोरात आणि आज या ठिकाणी अ, आपण जे म्हणतो तर हे बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल, हा काळा धोतरा आहे आणि याचे जे आहेत तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अ, खूप या झाडाला प्राधान्य आहे. या झाडाचे फुलं आणि जे बोंड असतात या आपण या ठिकाणी ते देखील आपण महादेवाला वाहत असतो आणि त्यामुळे या झाडाला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर ही अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे जी अनेक विविध आजारावर ही वनस्पती खूप उपयुक्तशीर आहेत. आपल्याला या ठिकाणी या झाडाचं खूप महत्त्व आहे आणि त्यामुळं अनेक लोक लावत असतात मित्रांनो. आपणही त्यामुळं ह्या झाडाच्या या ठिकाणी बिया संकलन केलेल्या आहेत आणि याला काटे असतात. या ठिकाणी याचे जे बोंड आहे जे तोडताना खूप हळू सावकाश तोडावं लागतात आणि वा ज्या पद्धतीनं वांग्यामध्ये बारीक बिया असतात त्याच पद्धतीनं देखील या झाडाच्या मध्ये बिया असतात आणि खूप बिया असतात. जवळपास शंभरच्या आसपास या अ, झाडामध्ये एका बोंडामध्ये बिया असतात आणि आता मी सध्या या ठिकाणी वीस ते पंचवीस बोंड या ठिकाणी घेतलेले आहेत आणि आज या ठिकाणी अ, देवाचे दर्शन करायला गेलो असतो डोंगरगाव महादेव मंदिर इथं. या ठिकाणी हे बियाचं मला या ठिकाणी आयुर्वेदिक वनस्पती बिया झाडं या ठिकाणी दिसलं आणि याच्या बिया संकलन केल्या आहेत मित्रांनो. ज्या ज्या व्यक्तींना आगळ्या वेगळ्या किंवा अ, मी माहिती देत असलेल्या एखाद्या झाडाची वनस्पती किंवा बिया जर पाहिजे असतील तर कृपया माझ्याशी संपर्क करा. आपल्याला नक्की आणि मोफत बिया देईल मित्रांनो, परंतु जगवा एवढंच आपल्याला या माध्यमातून सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.